नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. मराठा आरक्षण प्रश्नी आता दोन्ही बाजूकडून <clears throat> लढा तसा सुरू झाला. बार्शीचे अपक्ष आमदार आणि भाजपचे सहयोगी सदस्य असलेले राजेंद्र राऊत यांनी कालपासून मराठा आरक्षणासाठी बार्शी शहरातील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यासमोर ठिय्या ठिय्या आंदोलनाला सुरुवात केली आहे. सकाळी 10ला ते ह्या आंदोलनस्थळी येऊन बसतात आणि सायंकाळी 6ला हे त्या दिवशीचं आंदोलन संपतं. त्यांनी निवडणुका डोळ्यासमोर ठेवूनच आपल्या आंदोलनाची तारीख 10 दिवस अगोदर अलीकडे आणून आंदोलन सुरू केलं आहे. त्यांचं आंदोलनाचं हे आहे की मराठ्यांना आरक्षण मिळावं, पण ते कोणत्या प्रवर्गातून मिळावं, कसं मिळावं, यासाठी सर्वच राजकीय पक्षांनी, विधानसभेच्या सर्व आमदारांनी आपली भूमिका स्पष्ट करावी असंही ते म्हणतात. त्यांनी परवा म्हणून मराठा आंदोलन गेल्या एक वर्षभरापासून ओबीसी प्रवर्गातून सरसकट सगळे सोयऱ्यासह मराठ्यांना आरक्षण मिळावं यासाठी आंदोलन करणाऱ्या मराठा संघर्ष योद्धा म्हणून ज्यांचं आता नाव लौकिक झालं आहे अशा मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनावर आक्षेप घेतला आहे. आणि मनोज जरांगे पाटील यांचं आंदोलन हे समाजासाठी नाही तर स्वतःसाठी आणि आमच्या विरोधकांना ताकद देण्यासाठी सुरू असल्याचं त्यांचं म्हणणं आहे. तसं बार्शीतील नागरिकांचं राजेंद्र राऊत यांच्या आंदोलनाबाबत वेगवेगळी मतं आहे. अनेकांचं जे एकाच ह्याच्यावर एक मत झालं आहे ते म्हणजे राज्याचे उपमुख्यमंत्री, भाजपचे राज्यातील सर्वोच्च असे मानले जाणारे नेते देवेंद्र फडणवीस यांनी राजेंद्र राऊत यांना मनोज जरांगे यांच्या आंदोलनाची धार कमी व्हावी, त्यांच्या आंदोलनात फूट पडावी यासाठी फूस लावली आहे आणि त्या राजेंद्र राऊत यांच्या आंदोलनाच्या मागे फडणवीसांचाच हात आहे असं समस्त बार्शी तालुक्यातील मराठा नागरिकांचं ठाम मत बनलं आहे. अनेकांचे संपर्क साधल्यानंतर आम्ही मराठा समाजातील एक तरुण म्हणून राजेंद्र राऊत यांना पाठिंबा दिला होता. त्यांना राजकारणात उभं करण्याचं काम आम्ही त्यासाठी केलं होतं. परंतु राजेंद्र राऊत यांनी समाजाचे काय प्रश्न सोडवले याचं त्यांनी उत्तर द्यायचंय आणि समाजानं त्यांच्या पाठीशी हात दिल्यामुळं त्यांचं काय भरभराट झाली याचंही त्यांनी आत्मचिंतन करावं, असंच मराठा समाजातील नागरिकांचं म्हणणं आहे. एकंदरीत जर राजेंद्र राऊत मनोज जरांगे पाटील यांना सर्व बाकी नेत्यांकडून लेखी घ्या की आमचं OBC प्रवर्गातून मराठा समाजाला आरक्षण मिळावं यास मान्यता आहे आणि मग तुम्ही खरे मराठ्यांसाठी आंदोलन करता असं म्हणणं आहे. तर बार्शी तालुक्यातील मराठा नागरिकांच्या म्हणण्यानुसार सत्तेत तुम्ही आहात. राजेंद्र राऊत, आपण अपक्ष आमदार असलात तरी भाजपचे सहयोगी सदस्य आहात आणि यातून सध्या महायुतीचं जे सरकार आहे ते तुमचं सरकार आहे. त्यामुळे अगोदर तुम्ही तुमचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांनी लेखी द्या की आम्ही मराठ्यांना OBC प्रवर्गातून आरक्षण देण्यास तयार आहोत आणि मग मनोज जरांगे पाटलांना प्रश्न विचारा. मनोज जरांगे पाटील आणि तुमची तुलनाच होऊ शकत नाही, असंही एका मराठा बांधवानं स्पष्ट केलं आहे. तुम्ही म्हणजे काय, तुम्ही <clears throat> आंदोलन केली, रक्त सांडलं, पण ते समाजासाठी नव्हे तर तुमच्या स्वार्थासाठी सांडलं आहे. तुमचे धंद्यांना कुणी आडवं आलं की त्याच्याशी तुम्ही दोन हात केले आहे आणि त्यामुळं तुमचं रक्त सांडलं आहे, हे तुम्ही विसरू नका, असं त्या म्हणणं असो. उद्या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे धाराशिव जिल्हा दौऱ्यावर आहे. परंडा येथील कोटला मैदानावर नारी सशक्तीकरण या नावाखाली एक मेळावा तिथे होणार आहे आणि हा मेळावा तसा राज्यात त्यांच्या काळात ज्या त्यांनी योजना चालू केल्या आहेत की ज्या की येत्या निवडणुकीसाठी त्या त्यांना फायदेशीर ठरू शकतील, या योजनांचा प्रचार आणि प्रसार करणं हाच या उद्याच्या भेटीचा हेतू आहे. आणि त्याचबरोबर धाराशिव जिल्ह्यात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे ही जी जशी एक गट्टा आहे त्यात फूट पाडून त्यातील काही लोकांना आपल्या बरोबर घ्यायचं हाही त्यांचा उद्देश आहे. त्यांच्या या प्रयत्नाला प्राध्यापक डॉक्टर तानाजी सावंत यांच्यामुळं एक बऱ्यापैकी मोठा मासा गळाला लागला आहे, तो आहे शिवाजी कापसे. शिवाजी कापसे आणि त्यांचे समर्थक उद्या शिवसेना एकनाथ शिंदे पक्षात प्रवेश करणार आहे आणि मग इथं या या माध्यमातून प्राध्यापक डॉक्टर तानाजी सावंत हे आपलं शक्ती प्रदर्शन पण दाखवून देतील. याच ह्याच्यात अनेक शिवसेना एकनाथ शिंदे पक्षातील नेत्यांची मुख्यमंत्र्यांनी धाराशिवलाही भेट द्यावी असं म्हणणं आहे आणि त्यासाठी सध्या प्रयत्न सुरू आहे. तुर्तास एवढंच. धन्यवाद.